उमेदवारी सोलापूर न्यूज मध्ये कृषी उत्पन्न बाजार काढून घेण्याची शेवटचा दिवस आणि मला असं वाटत की ज्या त्या लोकांनी नेत्या ने लोकांनी ने आपल्याला सोयीन पॅन द्या त्याच्यात कुठलं पक्षाचा संबंध नाही आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं त्यांच्याबरोबर राहा किंवा कोणाबरोबर राहावा किंवा कोणाबरोबर व्हावा मला तर माहीत नाही आम्हाला तर कुठला आदेश आला नाही आणि मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझं कमी आहे भाग घेणार नाही या अगोदरही मी सांग पण पक्षाच्या कार्यकर्त्यांवर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बाजूने उभारणार माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठिंबा नाही येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहा उपाद जर का भारतीय जनता पक्षाचं पॅनल करत असेल तर त्यांच्याबरोबर राहील माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका